तर अरे बाजूला. ओके, इटामध्ये. हा, येत नाही. ओके, तो आता इथून मागे या इटा.
तेच इकडे कुठं नाही आलं ते एरियामध्ये.
इकडे नाही आलं ना?
इकडे नाही आला, हे इटातच आहे. हे इटा आहेत ना इटा, या इटातच आहे.
हा हा, केवढं आहे?
मोठा आहे, मोठा आहे.
थोडंसं झाड आहे हो, एवढं झाड आहे.
नंबर आहे तुम्ही तर उलट त्या दादापेक्षा.
<laughs>
दादाला काय किरकोळ आहे दादा.
नाही हो, दादामुळे मी आहे.
मास्टर साईदास.
नाही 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 नाही.
<laughs> दादामुळे मी आहे. दादानीच मला शिकवलंय.
अहो, तुम्ही कुळदैवत आहे आमचं.
असं नाही काय.
नाही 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 दीदी,
हो.
दमाने.
कुठला आहे नाग आहे का काय?
नाग आहे नाग.
हा, सतीश पकडतात.
त्याला माहिती आहे मी खोटं नाही बोलत त्याला.
वाज आणि
चला तिथून विटा काढा जरा एक दोन. चला काढा तर विटा तर काढा.
योग ह्याच्या माग आहे बाहेर.
किती जड आहे त्या सिमेंटच्या विटा. हा
अरे निकल के
ए हरी, विटा काढ रे वरच्या.
सर्पमित्रापेक्षा जास्त.
तिकडे नाही, तिकडे नाही हरी. योग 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 योग, ह्याच्या माग आहे, ह्याच्या माग.
हा
मदत करा तिला फक्त.
अरे हरी इस साइड पे आना, निकल के इस साइड पे आना.
हरी, हा.
थांबा थांबा एक मिनिट नका काढू.
हो, येईल बस देशील बाहेर.
थांबा एक मिनिट.
हरी रुके हरी.
हे हरी.
आपण काय करू माहितीये का?
हा.
बॅक सेट करू आधी. विषारी आहे ना, म्हणजे लगेच बॅक करता येईल.
हो, आहे.
तिथं लक्ष ठेवा याकडे. मी ना आधी विटा लावते बॅगेला, बॅक सेट करू, मग आपण त्याला भरू. कुठं करू सेट सांगा.
कुठे बी करा तुमच्या मनाने.
इथेच करा जरा मोकळ्यामध्ये.
तुमची पळापळ नाही झाली पाहिजे.
हे इकडे करता.
हा चला इकडं करू. माझ्या बॅगेवर पाय कुणी द्यायचा नाही पळायच्या नादात.
नाही नाही नाही
कुत्री हाकला तिकडं.
पळायच्या नादात माझ्या बॅगेवर पाय देताना.
हा नाही नालायक बसला.
नाही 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 वाटतं
इथं बॅग आहे माझी, पाय नका देऊ कोणी.
हां काय
आता करू आपण. हाँ लेकिन जिधर उधर से निकालते. हाँ निकालो फिर भी उधर हो उधर
हो, पण असं काय ह्याच्या खाली
अरे तात्या सारखा.
इधर इधर से दिख रहा है देखो.
आहे ना. मग मी सांगितलं ना तुला.
ये
तात्याला बी सांगलं,
अहो, आहे तात्या तिथं.
भी इधर से दिख रहा है. हे क्या
तुला मी सांग
त्यांनी बार बार तुझ्याकडे.
बरोबर पेचाना कोबरा साप आहे.
इकडे या तात्या.
तर नागच आहे मित्रांनो.
तुला मी सांगितलं होतं मी पहिलंच.
हे बघा नागोबा लगेच ओळखता येतो, कारण मातकट आणि गव्हाळी रंग म्हणलं तर नाग.
हा मग अरे
हा पण
ह्यानेच मला सांगितले, ह्यानेच
ह्याच्यासारखाच अजून एक साप येतो मातकट आणि असा गव्हाळी रंगामध्ये, त्याला धुळनागिन म्हणतात. धुळनागिन हा बिनविषारी आणि नाग हा विषारी. हा फरक आहे मित्रांनो सापामध्ये.
आता हा विषारी आहे का काय?
हा विषारी आहे.
हा
धूळ धूळ नाव आहे पुढे, धूळ नागिन आणि नागोबा, हे फरक आहे याच्यामध्ये. चला आता आपण ह्याला रेस्क्यू करू. कसा स्वभाव आहे याचा लगेच कळणार नाही. एखादा आता अग्रेसिव्ह असेल तर अंगावर धावतो आणि अग्रेसिव्ह नसेल तर मग पळण्याचा प्रयत्न करतो.
आता ते रेकॉर्डिंग झालं त्यांचं.
आता बघू हा कसा आहे बाबा.
कामा नाही, बाहेर आणून इकडे दाखवतील ना, असं कशाला एवढं? नाही ना हो, नको बाबा. हे काय, हा हे बघा.
हो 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 हो
काढू दे बाहेर. तेच ना. बारीक आहे.
पळायचा प्रयत्न.
बारीक आहे तात्या, ते किती बारीक आहे ते, एवढं मोठं आहे का ते? आणि आता इकडे पूलपर्यंत आलता इथून.
लय अडचणी, काटे लय.
बरोबर. हां.
हो हो हो.
हॅलो हॅलो, हां बोला. हे पुण्यात लागलाय तात्या गवळे. हां.
चपळ आहे चांगलं.
हा.
हा.
चपळ आहे. आला कुठं
इथेपर्यंत
हां, बोला
होता?
पूलपर्यंत आलता, इथून वापस गेला.
हा का?
हम्म.
घराकडे आहे, स्विमिंग पूल पैसे.
आता जसं जसं ऊन वाढल ना, तसं तसं बाहेर पडणार कडक जसं
हा, असे असे बाहेर पडणार आहे ते.
थांब जरा, एक 10 मिनिटात फोन लावतो.
ऊन वाढ.
इथे नाग धरायचं विचार चालला. हां हां, लावतो. हां, उलटा फिरला बरं का ताई.
उलट्या फिरला.
हां.
हा, इकडे आले.
बदला घेणार आहे आता माझा तो.
नाही नाही घेणार, तिकडून दाबायचं.
<laughs> हा, तुमचा पण फोटो काढलाय तरी तुमचा पण बदला घेणार आहे.
काय नाही फरक पडून आता झालं माझं.
<laughs> चेष्टा करते काका, साप कुठं बदला घेतो का?
नाही.
लोकांच्या अंधश्रद्धा आहेत.
या दादाला कसं आहे, बोट ना बोट काढलेत ना त्यांनी.
<laughs>
लय अवघड काम आहे, रिस्कचं काम. सत्य कुठं आहे सत्य? आणि बारीक आहे म्हणे, बारीक आहे का ती?